आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
मुलांचे भवितव्य घडवणारे शिक्षक असतात, पण शिक्षक जर जिज्ञासू वृत्तीचे असतील तर ते शाळेचा सर्वांगीण विकास करतात. आपण म्हणतो विद्यार्थी संख्या जास्त असेल तर सर्व उपक्रम राबवता येतात, परंतु रोहा तालुक्यातील न्हावे केंद्राअंतर्गत येणारी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिंगणवाडी या गावातील ही शाळा फक्त 6 विद्यार्थी घेऊन भरते. मात्र तेथे असणारे प्राथमिक शिक्षक प्रतीक काशीनाथ गायकवाड यांनी शाळेच्या इतिहासातील पहिल्या वहिल्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध गुणदर्शन स्पर्धेचे आयोजन केले होते. यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गणेश परशुराम आमरे, अंगणवाडी सेविका सौ गीतांजली सकपाळ, श्री भालचंद्र जाधव, गावचे अध्यक्ष श्री नितीन शेडगे, महिला अध्यक्षा सौ नमिता नामदेव सकपाळ, सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ आणि तरुण मित्र मंडळ डिंगणवाडी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे शिवसेना रोहा तालुका प्रमुख श्री ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, ग्रुप ग्रामपंचायत खांबेरे सरपंच श्री अतिश मोरे, पोलीस पाटील खांबेरे श्री अभिजित भोईर, चंद्रकांत चौलकर, मंगेश रावकर, शैलेश सकपाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
प्रतीक त्याचा मोबाईल तिथं गाणे लावायला गेलोय. येतोय आवाज?
तुझा सुंदर.
आता काय करत? अजून अर्धा पाऊण तास. किती भारी का नाही?